चला, ही पालिका आणि इथले अधिकारी कसे वागतात कसं तुम्हाला नाही माहिती. तर अनेक जणांनी अनेक तक्रारी केलेल्या आहेत. दलित वस्तीचा निधी यांनी इतरत्र वळवलेला दिसतंय आणि त्यांनी पी I एलमध्ये कोर्टात पण गेलेले त्यांच्या त्यांच्या बरेच एका एका बिलाचे चार चार वेळा ह्यांनी बिलं उचलल्याचं एक पी I L पण आमच्याकडे दाखल आहे. म्हणजे अतिशय करप्ट अशा पद्धतीचं प्रशासन इथं आहे असं एकंदरीत त्या सगळ्या तक्रारीवरनं दिसतं. त्या तक्रारी पण तुम्हाला मी देतो. बहुजन वंचित असेल किंवा अनेक श्रेणी निवेदन दिले लाड पागेच्या नियुक्ती या संदर्भात सुद्धा त्यांनी फार असं डिले केलेला आहे आणि अशा पद्धतीचं आहे. आम्ही ज्या वेळेला बघायला रस्ते गेलो तर आमच्या माणसांना त्यांनी कागदपत्र प्रोव्हाइड करायला सांगितले, सगळे अधिकारी उठून गेले. तर त्यांनी कवडीची किंमत आयोगाला दिली नाही, मागासवर्गीय आयोग असल्यामुळे. अशा पद्धतीची जातीयवादी अधिकारी मला या पालिकेत बघायला मिळालेले आहेत. आम्ही मुंबईला त्यांना बोलवणार आहोत आणि ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्या ज्या लिगल फॉर्मॅटमध्ये आहेत अशा पद्धतीने आम्ही पुढील कारवाई करणार आहोत.
एकंदरीत प्रशासनाच्या कारभारावर तुम्ही असमाधानी दिसता.
हो, मला दिसलंच ना ते. ॲक्च्युली मुंबईहून आलो, लोकल की गरीब माणसं मुंबईला माझ्या ऑफिसला येतात तिथे, तर रुपया सहा रुपया खर्च करून कर्ज काढून जेव्हा लोक तिथे येतात आहे त्यावेळेला माझ्यासारख्या जबाबदार कार्यकर्त्याचं, याच्या आत एक कार्यकर्ता आहे बाजूला ठेवा थोडासा, त्यालाही असं वाटतं ना की माझ्या अनुकंपा धर्तावर मी लागलो पाहिजे, मला लाड पांगे समितीचा मिळाला पाहिजे, मी एक कार्यकर्ता आहे म्हणून माझ्याही काही अडचणी आहेत, मला झोपडपट्टीत रमाईचं घर मिळालं पाहिजे. हे दलाल चालत होतात अशा परिस्थितीच्या तक्रारी इतर लोकांच्या निवेदनावर मला इथं त्याचं दिसलेलं आहे. आणि म्हणून तुम्ही पत्रकार म्हणून सुद्धा एक भूमिका तुम्हाला मांडणं गरजेचं आहे की इथल्या प्रशासनाला जर खऱ्या अर्थानं वाट्यावर आणायचं असेल तर तुम्ही पत्रकारांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींना वाचा फोडणं गरजेचं आहे.
तुम्हाला वेळ तशी दिली नाही का म्हणावं तशी सोलापूर महापालिका?
म्हणावं तशी वेळ दिली नाही, आम्हाला कागदपत्र प्रोव्हाइड केले नाही त्यांनी. आम्हाला काही लिगल अधिकार आहेत, आमच्या आमच्या पद्धतीने आता कार्य करू घ्या.
तुमची भूमिका काय राहणार मग पुढची इथल्या अधिकार?
आमची भूमिका ह्यांना इश्यू नोटीस करू त्याला काय दलित वस्तीचा निधी इतर ठिकाणी खर्च केला ते त्यांना मागू, तसं करता येत नाही, तसं झालं असेल तर कारवाई होईल, बघू काय कोणाचं वरद असेल अशा पद्धतीनं अधिकारी वागत असतानाच आम्हाला दिसलं नाही. चला, thank you, धन्यवाद.